तथागत भगवान बुद्ध यांचे जयंती व मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा मौजे नावकी येथे संपन्न. पूर्णा तालुक्यातील मौजे नावकी येथे महाकरुणिक तथागत भगवान बुद्ध यांची 2568वी जयंती मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. दिनांक 30 मे रोजी सकाळी पंचशील धम्मध्वजाचे ध्वजारोहण नावकीचे सरपंच मुक्ताबाई भुसारे यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणानंतर थायलंड येथून आणलेल्या बुद्धमूर्तीची पारंपरिक वाद्यवृंदासह स्थापनेमध्ये गावातील मुख्य मार्गाने भव्य धम्म मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजगिरी बुद्ध विहार येथे बुद्ध मूर्तीची स्थापना भदंत पय्यारतन थेरो, पूज्य भंते पय्यावंश तसेच भिक्खू संघाच्या हस्ते बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर भिक्खू संघाच्या उपस्थितीत परिपठन सूत्र पाठ करण्यात आले. भिक्खू संघाची प्रमुख धम्मदेशना कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुगाजी खंदारे हे होते. या प्रसंगी भीमराव हत्तीअंबिरे, सुबोध अकॅडमी परभणी जयंती मंडळाचे अध्यक्ष मधुकर खंदारे, मिलिंद खंदारे, रामचंद्र खंदारे, भगवान खंदारे, कैलास लांडगे, मतदान खंदारे, शिवाजी खंदारे, भगवान खंदारे, बालाजी खंदारे, जगन खंदारे, दत्तराव राऊत, धर्माजी खंदारे, सीताराम खंदारे, माणिक खंदारे, अशोक खंदारे, लिंबाजी खंदारे, नितीन राऊत यांच्यासह उपासक उपासिका तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळ, रमाई महिला मंडळ, पंचशील लेझिम संघ नावकीच्या वतीने आयोजित करण्यात आली होती.